हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा मलाई पेढा. झटपट आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका मेजरिंग कपने 2 कप इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण त्याच कपाच्या मापाने 1 कप इतकं रूम टेम्परेचरवरचं दूध घेणार आहोत आणि हे दूध या मिल्क पावडरमध्ये मिक्स करून आपण छान याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ अशी पाहिजे. हवं असल्यास तुम्ही थोडं दूध त्यात घालू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. कुठल्याही प्रकारच्या गाठी आपल्याला यात नको आहेत. अशा प्रकारे अगदी सरसरीत असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फेटल्यानंतर कुठल्याही गाठी यात राहत नाही आणि आपलं पीठ तयार झालं आहे. आता एका पॅनमध्ये मी 2 चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपण तयार करून घेतलेलं मिल्क पावडरचा घोळ जो आहे तो यात घालून घेऊया आणि हे मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत मीडियम गॅसवर शिजवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पेढा तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालं आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटात काढून थंड करण्यासाठी ठेवून देऊया, कारण हे मिश्रण थंड करणं अत्यावश्यक आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अचानक कोणी पाहुणे आले किंवा अगदीच गोड खायची इच्छा झाली तर हा पेढा अगदी झटपट असा तयार होऊन जातो. अशा पद्धतीने हे मिश्रण आपण ताटात काढून थंड करून घेऊया. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे मिश्रण पूर्ण थंड झालं आहे. यामध्ये मी साधारण 4 चमचे इतकी साखर घेतलेली आहे आणि ती यामध्ये टाकली, बारीक वाटून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता ही पावडर आपण यात घालून घेणार आहोत आणि छान हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा आपण तुपाचा हात लावून याला हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि नंतर 5-1 मिनिटासाठी आपण हे मिश्रण असंच ठेवूया, जेणेकरून या मिश्रणाला थोडं बाइंडिंग येईल. आता 3 ते 4 मिनिटांनंतर आपण अशा पद्धतीने याचे पेढे तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचा पेढा किंवा लाडू काहीही बनवू शकता. अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या मिश्रणाचे अशा पद्धतीने पेढे बनवून घेतले आहे आणि त्या पेढ्यांवरती केसराचं दूध लावलं आहे आणि त्यावर बारीक वाटून घेतलेले पिस्ते. तयार झाला आपला मलाई पेढा. अगदी झटपट आणि सोपी अशी रेसिपी आहे, हो ना? व्हिडिओ आवडला असेल तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या
आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.